श्री छत्रपती शिवाजी महाराज की, महाराज की, महाराज की. माझ्या राजाचे नाव गाजतंय, माझ्या राजाचे नाव गाजतंय.
हॅलो, आताच या ठिकाणी आपल्या बाळापूर नगरीमध्ये मासाहेब जिजाऊ रथयात्रा अर्थात मराठा जोडो अभियान या अंतर्गत या ठिकाणी आपल्या बाळापूर नगरीमध्ये या रथयात्रेचं आगमन झालेलं आहे. संपूर्ण बाळापूर ग्रामवासीय यांच्यातर्फे या रथयात्रेचे हार्दिक स्वागत, स्वागत, स्वागत.
पकडलं का?
हॅलो.
यात्रेचा आम्ही या ठिकाणी शिवस्वागत करतो. शिवस्वागत, शिवस्वागत, शिवस्वागत. या जय जिजाऊ रथयात्रेचे संकल्पक आदरणीय प्राध्यापक तनपुरे सर, सौरभदादा खेडेकर आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी विचारमंचावर यायचं आहे. अगदी दोन मिनिटात आपण या ठिकाणी या ग्रामस्थांचा सत्कार स्वीकारायचा आहे. जिजाऊ रथयात्रेसोबत आलेल्या सर्व मान्यवरांना मी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी विचारमंचावर यायचं आहे. जिजाऊ रथयात्रेचे नेतृत्व जे करतायत ते सौरभदादा खेडेकर, प्राध्यापक अर्जुनरावजी तनपुरे सर, राज्य समन्वयक राज्य समन्वयक चंद्रशेखर भदाणे, राहुल पाटील यांना मी विनंती करतो की त्यांनी विचारमंचावर स्थानापन्न व्हायचं आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी या संपूर्ण कार्यक्रमाचं आयोजन ज्यांनी केलेलं आहे ते पवार सर, अविनाश पवार सर यांनी देखील यायचं आहे. हेमंतजी भडक संभाजी ब्रिगेडचे ज्येष्ठ पदाधिकारी त्यांना देखील या ठिकाणी विचार मंचावर यायचं आहे. या ठिकाणी पुनश्च एकदा धुळे शहराच्या या उपनगरामध्ये मी जिजाऊ रथयात्रेचं मनपूर्वक स्वागत करतो. सर्व जे बाल शिवाजीची वेशभूषा केलेले बाळापूरचे जे विद्यार्थी आहेत त्यांनी इथे विचारमंचाजवळ यायचं आहे. सगळ्यांनी फोटो सेशनसाठी विचारमंचाजवळ यायचंय बाळापूरचे विद्यार्थी. या ठिकाणी सौरभदादा खेडेकर यांचा सत्कार बाळापूरचे आमचे सन्माननीय ग्रामस्थ अशोक भटा पाटील यांना मी विनंती करतो की त्यांनी सौरभदादा खेडेकर यांचा सत्कार करायचा आहे. अशोक अशोक आबा कुठे? या लवकर. यानंतर प्राध्यापक अर्जुनराव तनपुरे साहेब जे या जिजाऊ रथयात्रेचे संकल्पक आहेत त्यांचा सत्कार जितेंद्र तुकाराम पवार यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. जितेंद्र पवार.
यानंतर जळगावचे पदाधिकारी या ठिकाणी अविनाश पवार करतायत. त्याच्यानंतर या ठिकाणी जळगावचे पदाधिकारी सुधीरआबा पाटील यांचा सत्कार अरुण पंडित पाटील यांनी करायचा आहे. अरुण पंडित पाटील या. त्याचप्रमाणे डॉक्टर पारधी या. गजाननराव पारधी यांचा सत्कार देखील विजय उत्तमराव वाघ यांनी करायचा आहे.
समोर बघा.
विजय उत्तमराव वाघ.
झालं झालं थोडं माहिती. पवार साहेब सरका.
यानंतर धुळे
सर इकडे बघा, समोर बघा, समोर बघा, आरामशीर.
रहिवासी आणि जिजाऊ रथयात्रेचे समन्वयक राज्याचे सहसचिव चंद्रशेखरजी भदाणे यांचा सत्कार अविनाश पवार सरांनी करायचा आहे. चंद्रशेखरजी भदाणे. यानंतर
पवार सर इकडे बघा.
आपल्या राज्याचे आमचे ज्येष्ठ पदाधिकारी आदरणीय मधुबाबू यांचा सत्कार जतीन संजय पाटील यांनी करायचा आहे. जतीन संजय पाटील या. जतीन दादा या इकडे. याच्यानंतर संभाजी ज्येष्ठ पदाधिकारी हेमंतदादा भगत यांचा सत्कार विजय प्रकाश मराठे यांनी करायचा आहे. विजय प्रकाश मराठे हेमंत मराठे यांचा सत्कार करतील जिल्हाध्यक्ष संभाजी ब्रिगेड. यानंतर मराठा सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष मराठा सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष संदीप दादा पाटील यांचा सत्कार पिंटू पवार यांनी करायचा आहे. पिंटू दादा पवार. यानंतर उमररावजी उफाळे जे या रथयात्रेसोबत भ्रमण करतायत त्यांचा सत्कार दिनेश यशवंत पाटील यांनी करायचा आहे. दिनेश यशवंत पाटील तुम्ही करा. उफाळे साहेब या. यानंतर आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक देसाई साहेब यांचा सत्कार फकीराप्पा यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. फकीराव उत्तम पाटील, फकीराप्पा या ठिकाणी आज छोटेखानी सगळ्यांचा शब्द सुमनांनी या ठिकाणी या ठिकाणी सत्कार बाळापूर ग्रामस्थांच्या वतीने करतायत.
समोर बघा. इकडे बघा, इकडे बघा समोर.
वेळ अत्यंत कमी आहे. या बोला.
आवा या समोर.
साखरचे सरपंच ताई या ठिकाणी आले आहेत, त्यांचा सत्कार आमच्या जिजाऊ ब्रिगेडच्या अमृताताई पवार मॅडम करतील. या सरपंच मॅडमांचा सत्कार पवार मॅडमांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. या ठिकाणी मी पुन्हा एकदा सर्वांचं या ठिकाणी आपण पाहतोय सत्कार केलेला आहे, सर्वांचं शब्द सुमनांनी स्वागत करतो आणि या ठिकाणी हा असलेला छोटा स्वागत समारंभ संपला असं जाहीर करतो. आणि पुढील रथयात्रा आता धुळे शहरामध्ये प्रवेश करते. धुळे शहराच्या वतीने त्यांचं त्यांच्या धुळे शहराच्या आगमनाप्रित्यर्थ मराठा सेवा संघ संभाजी ब्रिगेड आणि जिजाऊ ब्रिगेडतर्फे त्यांचं आभार मानतो. हर्षल कुमार पाटील, जिल्हा उपाध्यक्ष जळगाव यांचा सत्कार अविनाश पवार सरांनी करायचा आहे. हर्षल कुमार पाटील जळगाव जिल्हा उपाध्यक्ष, त्याचप्रमाणे एस एस पी पाटील जळगाव समन्वयक यांचा सत्कार देखील अविनाश पवार सरांनी करायचा आहे. या ठिकाणी सत्कार संपलेला आहे आणि धुळे शहराच्या वतीने मी या पद या रथयात्रेचं स्वागत करतो आणि रथयात्रा पुन्हा एकदा धुळे शहराच्या दिशेने मार्गक्रमण करावं अशी विनंती करतो. त्याआधी फक्त तनपुरे सरांना विनंती करतो की एक दोन मिनिटं फक्त या ग्रामस्थांना प्रेरणा देण्यासाठी आपण एक एक मिनिट बोलायचं आहे.
हॅलो, आलेल्या सर्व मान्यवरांचं आमच्या बाळापूर या नगरीतर्फे हार्दिक स्वागत करतो. या रथयात्रेचं आमच्या ग्रामस्थांतर्फे हार्दिक स्वागत करतो. एक विनंती आहे सगळ्या मान्यवरांना, फक्त आम्हाला पाच मिनिटं द्या, कारण आमचे जे जिल्हा परिषदेचे चिमुकले आहेत त्यांनी एक नाटक बसवलेलं आहे अफजल खानाचा वध. ते दोन मिनिटं जर बघितलं तर आम्हाला खूप आनंद वाटेल. चला कलाकार, चला मॅडम लवकर आणा त्यांना, दोन मिनिटात होईल. लाईट पाहिजे का? चला ठीक आहे, एक ग्रुप फोटो काढून घेऊ आपण. आपल्याला पुढे वेळ होते, पुढच्या वेळेस आपण सादर करू.
महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती होती.
महाराजांची कीर्ती बेफाम, भाल्या भाल्यांना फुटला घाम, याला कोण घालील व्यसन, दरबारी उसकी महकम. परी बेगम म्हणजे आली आदिलशहाची आई नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कोणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, हम लाएंगे शिवाजी को. आणि त्यानं विडा उचलला. नाव त्याचं अफजल खाने, नाव त्याचं अफजल खाने, किल्ला जात जणू सैताने, खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. कौतिक झालं दरबारात, खान निघाला मोठ्या गुरमीत. केस गोड तळ पातळ, फौज फाटा लई बक्कळ, अंगीत हा हत्तीच बळ, वाहणारा रक्त खुळखुळ. वाटेत भेटेल त्याला चिरडी, खेचीत खानाची सेना निघाली. गावं लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, माया बहिणींची अब्रू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काय खरं नाही. इकडं निजाम, तिकडं मुघल, पलीकडं इंग्रज. जो तो हेच बोलू लागला.
Did you see the size of Afzal Khan's army? Yeah, sir. But the lion of the mountains is there.
राजाची सेना मुठभर, खानाला कसा ठोपणार? काय लढवावा हुन्नर, चिंतेत पंत सरदार.
महाराज, आपला जीव मोलाचा आहे. खानाचं सैन्य अफाट आहे, त्याच्यासमोर आपला टिकाव लागणं अवघड आहे. काही दिवसांसाठी आपण कुठेतरी अज्ञात स्थळी निघून जा.
काय म्हणालात रायबा?
मासाहेब, आम्हाला आमच्या जीवाची पर्वा नाही, राजांचा जीव वाचणं गरजेचं आहे.
रायबा, शिवबा केवळ आमचा पुत्र नाही, तर अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे. या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहत्तर, परंतु भ्याडपणे पळून जाऊन या मराठी मुलखाचा स्वाभिमान गमावता कामा नये.
अशा वाघिणीचा त्यो छावा,
मासाहेब, आपला पुत्र आणि मराठी मुलखाचा स्वाभिमान विजय टिळा लावूनच परत.
अशा वाघिणीचा त्यो छावा, गनिमाला कसा चावा डोक्यात गणी चावा, भेटीचा धान्य सांगावा. प्रतापगडावर प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खानाने हसत हसत कबूल केला. दिवस सरला, दिवस सरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान प्रतापगडच्या पायथ्याशी खान, हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, खान बेगुमान नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची. आणि त्यास नाही जाणीव शेतीची, त्यास नाही जाणीव शेतीची. आणि करील काही कल्पना युक्तीची, हजी जी जी
राज जीवा महाला आल्या.
करील काय कल्पना युक्तीची, हजी जी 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 जी.
या जीवा, काय म्हणतोय खान?
महाराज, खानाला तर खात्री पटली की आपण घाबरला.
आम्हाला हेच हवं होतं.
महाराज, आजच्या भेटीचं काय करायचं?
पंतांकडून निरोप धाडा, म्हणावा की आमची तब्येत जरा अस्वस्थ आहे, उद्या दुपारची वेळ ठरवा. त्याला वाटू दे की भेटीपोटी आम्ही त्याला भेटायचं टाळतोय.
खानाच्या भेटीसाठी महाराजांना एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्याला. आणि अशा शामियान्यात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सय्यद बंडा त्याच्या संगतीला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला.
उद्या त्याच्या भेटीस तुम्ही आमच्या बरोबर चला जीवा, पंतांनाही बरोबर घ्या.
शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. राजाला पाहून, राजाला पाहून खान म्हणतो कसा,
आओ आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, आओ.
खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो रोखून नजारा गहिरी, जिरहा जिरा कारण राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान धाविमान मान्याला, खान धाविमान मान्याला, कट्यारीचा वार त्यानं केला, कट्यारीचा वार त्यानं केला. खरखराया वाट झाला, थरथर आवाज झाला, चिलखत होतय अंगाला, चिलखत होतय अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान यडमडला, गिरकत महालाचा.
हॅलो, या नाटिकेसाठी साहेब देसाई यांनी शंभर रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. मॅडम मॅडम त्यांनी ते स्वीकारायचं आहे. ठीक आहे. सुनील आबांकडनं देखील दोनशे रुपये बक्षीस मिळाले आहे, तर ते सरांनी मॅडमांना ते द्यायचं आहे. आणि मी तनपुरे सरांना विनंती करतो, ही नाटिका मॅडम आणि नरेंद्र पाटील आणि मुख्याध्यापक अध्यापिका जिल्हा परिषद शाळा बाळापूर यांनी उत्कृष्ट नाटिका बसवली, त्यांचा सत्कार तनपुरे साहेबांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. घ्या मॅडम, चला. विनायक विका पाटील यांच्याकडे दोनशे रुपये, प्रवीण पाटील यांच्याकडे दोनशे रुपये, शैलेंद्र पाटील यांच्याकडे सोनवणे यांच्याकडे दोनशे रुपये, अशोक बटा पाटील बाळापूर यांच्याकडे शंभर रुपये, हागणे सरपंच यांच्याकडनं दोनशे रुपये या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत. अत्यंत सुरेख नाटिका या जिल्हा परिषदच्या संपूर्ण शिक्षकांनी सादर केली. त्यांनी एक फोटो सेशन साठी या ठिकाणी यायचं आहे. त्यांच्यासोबत अविनाश पवार सर यांनी देखील फोटो आहे. आणि या ठिकाणी ही रथयात्रा आता पुढे मार्गक्रमण करणार आहे.
सर्व बालकलाकारांसाठी एकदा जोरदार टाळ्या द्यायच्या सगळ्यांनी. बालकलाकारांसाठी एकदा जोरदार टाळ्या द्यायचे. नाटिका खूप कमी वेळात खूप चांगला संदेश आणि चांगली नाटिका केली, चांगला अभिनय केला. आपण जोरात टाळ्या वाजवून त्यांचं कौतुक करायचंय, गोड कौतुक करायचंय.
सगळे मोकळे उभा, मोकळे राहा, एक एक मागे सगळे दिसायला पाहिजे, मागे व्हा ना, मोकळे व्हा.
मोकळे मोकळे.
मागून घ्या, मागून.
जय जिजाऊ, जय जिजाऊ.
हॅलो, मोबाईल ज्यांचा असेल त्यांनी गाडी जवळ घ्या.